नमस्कार, मी राजेश तुमचं स्वागत करतोय Aavaaj Janatecha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी आज अशा महान व्यक्तीबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे, जो की मसाजोगची शान संतोष देशमुख यांच्याविषयी. संतोष देशमुख यांचा जन्म 1979मध्ये बीड, महाराष्ट्रातील मसाजोग गावात झाला. त्यांनी मसाजोग गावाच्या सरपंचपद भूषवले आणि ते स्थानीय राजकीय नेते बनले. दुर्दैवाने डिसेंबर 2024मध्ये त्यांचं निधन झाला. कुटुंब. संतोष देशमुख यांचा वडिलांची आणि आईची नावे माहिती नाही, मात्र त्यांना धनंजय देशमुख नावाचा भाऊ होता. लोककल्याणाचाही सखोल विचार करणाऱ्या अश्विनी देशमुख यांच्याशी त्यांचा विवाह झाला. या जोडप्याला दोन मुले, वैभवी नावाची मुलगी आणि विराज नावाचा मुलगा आहे. राजकीय कारकीर्द. संतोषचा राजकीय प्रवास त्यांच्या मूळ गावातील मसाजोगच्या कारभाराशी निगडीत होता. 2012 ते 2017 पर्यंत त्यांनी उपसरपंच म्हणून काम केले. स्थानिक प्रशासकीय आव्हाने सोडवण्याचा आणि तळागाळातील समस्या समजून घेण्याचा व्यावहारिक अनुभव मिळाला. उपसरपंच असताना त्यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांची 2017 ते 2022 या कालावधीत मसाजोगच्या सरपंचपदी निवड. सरपंच असताना त्यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांची 2017 ते 2022 या कालावधीत मसाजोगच्या सरपंचपदी निवड झाली. या भागीदारीमुळे या जोडप्याला गावातील विकासात्मक गरजा एकत्रितपणे पूर्ण करण्यास, पायाभूत सुविधा सुधारण्यावर आणि स्थानिक उपक्रमाद्वारे महिलांचे सक्षमीकरण करण्यावर लक्ष केंद्रित करण्यास अनुमती दिली. 2022मध्ये संतोष देशमुख यांनी स्वतः सरपंची भूमिका स्वीकारली आणि गावातील प्रशासनाचा प्रभाव आणखी मजबूत केला. त्यांच्या नेतृत्वाने समाजाशी असलेल्या त्यांच्या मजबूत संबंध आणि स्थानिक राजकारणात प्रभावीपणे नेव्हिगेट करण्याची त्यांची क्षमता ठळकपणे दाखवली. त्यांचा मृत्यू 9 डिसेंबर 2024 रोजी बीड, महाराष्ट्र येथे संतोषची निर्घृण हत्या करण्यात आली होती. टोल प्लाझा जवळून त्याचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा मृतदेह रस्त्यावर फेकलेल्या अवस्थेत आढळून आला. यामागे राजकीय वैर आणि पवन ऊर्जा प्रकल्पातील खंडणीचा प्रयत्न असल्याचे सांगण्यात आले आहे. या घटनेमुळे व्यापक निषेध आणि न्यायालयीन तपास झाला, ज्यामुळे गुन्ह्याच्या संबंधात अनेकांना अटक करण्यात आली. नमस्कार, धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा.